तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज आमच्या शॉप जे सी एस सी सेवा केंद्र आहे ते गावामध्ये असून त्यातून कोणकोणत्या प्रकारच्या सुविधा दिल्या जातात, त्याचप्रमाणे त्याचा सेटअप वगैरे आज मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर इथं आपला पहिला सेटअप आहे, तुम्ही बघू शकता. इकडे शेजारी इन्व्हर्टरचे वगैरे पॉइंट आहेत, लाईट वगैरे गेली तर इन्व्हर्टरची सुविधा आहे. त्याचप्रमाणे हे जे सिलेंडर वगैरे आहे तर हे सी एस सी कडनं ॲग्रीमेंट गॅस कंपनीसोबत केल्यानंतर मिळालेले आहेत, ज्याच्यातून आपण जे काही त्याचे कस्टमर आहेत त्यांना आपण गॅस रिफिलिंगचं काम करत असतो. ग्राहकांचाही चांगल्या प्रकारे प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे आणि मिळत पण आहे. त्याचप्रमाणे आता ज्या गव्हर्नमेंटकडनं योजना असेल तर त्यांची सबसिडीची माहिती आपण इथं लावलेली आहे.
अन्नपूर्णा योजना आलेल्या आहेत, उज्ज्वला योजना असेल, त्याचप्रमाणे.
सबसिडी किती, कोणत्या योजनेसाठी किती सबसिडी आणि गॅस भरती वेळेला काय काय कोणकोणते डॉक्युमेंट आणायचे हे आपण इथं पूर्ण माहिती लिहिलेली आहे. त्याचप्रमाणे ही जी रॅक आहे तर ही रॅक आपण ज्या गव्हर्नमेंटच्या किंवा शासनाच्या नवनवीन योजना येत असतात तर याच्यासाठी आपण तयार केलेली आहे. तर इथं सर्व योजनांचे फॉर्म लावलेले आहेत, जसं संजय गांधी निराधार योजना असेल, लाडकी बहीण योजना असेल, विधवा पेन्शन योजना असेल, श्रावण बाळ निराधार योजना असेल. त्याचप्रमाणे असंघटित बांधकामगार जे आहेत त्यांच्यासाठी जे काही ऑफलाईन फॉर्म आहेत तर ते आपण इथं लावलेले आहेत. अपंग पेन्शन योजना असेल, वयोश्री योजना असेल, त्याचप्रमाणे पी एम किसान सन्मान निधी योजना असेल, तर या योजनांचे जे काही फॉर्म असतात, ज्या ज्या नवीन नवीन योजना असतात ते आपण एकदम समोर लावलेले आहे, जेणेकरून कस्टमर तिथं येऊन बघून त्यांना ज्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर ती स्वतः तिथं जाऊन तो फॉर्म काढून आणून त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आग्रही असतात. त्याचप्रमाणे हा जो लॅपटॉप आहे तर याच्यावरती आपलं जे बँकिंगचं काम आहे तर हे चालत असतं, म्हणजे जे पैसे विड्रॉल वगैरे करणे, काढणे. I D B I बँकेचा आपल्याकडं सी एस पी आहे. त्याचप्रमाणे दोन प्रिंटर आहेत, हे आमचे मित्र ज्ञानेश्वर खताळ हे संध्याकाळच्या वेळेला आलेले आहे सेंटरमध्ये. त्याचप्रमाणे हे आमचे मित्र आहेत राजेंद्र झिंजोडे, यांचे कॅलेंडर आहेत. त्याचप्रमाणे या पद्धतीचा आपला सेटअप आहे.
दोन प्रिंटर आहेत. अजून एक अजून एक जण काम या ठिकाणी करत असतो. दोघं सोबत काम करत असतो आम्ही. आणि या सेटअपवरून जी काय ऑनलाईनची जी सर्व्हिस असेल, जे फॉर्म वगैरे भरणे, तुमच्या ज्या काही इतर गोष्टी असतील त्या होत असतात. इथं हे छोटंसं पॉज मशीन आहे, याच्या सहाय्याने आपण ए टी एमद्वारे पैसे काढत असतो. तर हे एच डी एफ सी बँकेकडनं आपल्याला मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे इथे सुद्धा एक प्रिंटर आहे. इंटरनेटसाठी केबल आलेली आहे. त्याचप्रमाणे आपले सरकार सेवा केंद्रासाठी जी लागणारी कागदपत्र, जी काही दाखले, तर त्याची जी काही लागणारी कागदपत्रे आहे ती इथं आहे. त्याचप्रमाणे चार सी सी टी व्ही कॅमेरे आपल्या शॉपवरती बसवलेले आहेत. आणि हे तर आमचं दैवत यांचाही फोटो आपण लावलेला आहे. या साईडला एक जण काम करतोय, या साईडला एक जण काम करत असतो. आमच्याकडं lamination machine, P V C card प्रिंटरचे जे कटर आहे ते सुद्धा आहे. त्याचप्रमाणे पेपर कटर कटिंगसाठी पेपर कटर सुद्धा आहे. कस्टमरला बसण्यासाठी समोर खुर्च्या. त्याचप्रमाणे जे लायटर आहेत तर हे लायटर आपण ठेवलेले आहेत ज्यांना कोणाला आवश्यक. त्याचप्रमाणे हे जे बॅनर आहेत तर या बॅनरच्या माध्यमातून आपण कोणकोणती सेवा प्रोव्हाइड करतो हेही आपण बॅनर इथं लावलेले आहेत. त्याचप्रमाणे अजूनही भरपूर काही वस्तू आहेत की ज्या आपल्या शॉपमध्ये आम्ही लावलेल्या आहेत. तर आता हे जे समोर बघत आहे तुम्ही, तर हा या ज्या सुऱ्या आहेत तर या आमच्या महिला भगिनींसाठी किचनमध्ये कामाची वस्तू आहे. ते आल्यानंतर खूप सारा त्यांचा पण सेल होत असतो. तर अशा पद्धतीनं आमचं हे छोटंसं जो सेटअप आहे सेतू सुविधा केंद्र किंवा सी एस सी सेंटर असेल त्याचा, तर तो याप्रमाणे आहे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा.